सांगली विजयनगर येथे असणाऱ्या ऑर्बिट क्रॉप मायक्रो युनिट्स या कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी एका बँकेच्या शाखा अधिकाऱ्याशी हातमिळवणी करून लाखो रुपयांवर डल्ला मारण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. विश्वासानं दिलेल्या कोऱ्या चेकवर परस्पर रक्कम टाकून तब्बल 23,25,284 रुपयांची फसवणूक केली. सदर फसवणुकीची घटना ही सन 2018 ते 5 ऑक्टोबर 2023 अखेर घडली. या प्रकरणी व्यावसायिक दीपक प्रकाश राजमाने, वयवर्ष 41, राहणार दत्तनगर, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दीपक राजमाने यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. हेड अकाउंटंट उत्तम महावीर अडसूळ, वयवर्ष 37, असिस्टंट अकाउंटंट सौ भाग्यश्री उत्तम अडसूळ, वयवर्ष 33, दोघे राहणार कुपवाड, रविराज मुरग्याप्पा पळसे, वयवर्ष 42, राहणार SANGLI आणि युनियन बँकेचे शाखाधिकारी विवेक रंजन, राहणार SANGLI अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दीपक राजमाने आपल्या कुटुंबियांसह शहरातील दत्तनगर परिसरात राहतात. त्यांची शेती औषधं तयार करण्याची ऑर्बिट क्रॉप मायक्रो युनिट ही कंपनी आहे. या कंपनीमध्ये संशयित अडसूळ पतीपत्नी आणि रविराज पळसे हे काम करत होते. सन 2019 ते सन ऑक्टोबर 2023 या कालावधीत राजमाने यांनी कंपनीच्या देखभालीसाठी तसेच कामगारांच्या पगाराकरिता कोरे चेक संशयितांकडे ठेवले होते. संशयित कामगारांनी विश्वास संपादन करून युनियन बँकेच्या मार्केट यार्ड शाखेतील शाखाधिकारी संशयित विवेक रंजन यांना हाताशी धरून कोऱ्या चेकवर रक्कम टाकून पैसे काढले. तसेच कंपनीच्या वसुली अधिकाऱ्यांनी वसुली केलेली रक्कम ही परस्पर संशयित उत्तम अडसूळ यांच्या बँक खातेवर टाकून फसवणूक केली. सदर फसवणुकीचा प्रकार निदर्शनास येताच दीपक राजमाने यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.